Hi Maitreya, hi. Thank you Maitreya, thank you. काय नाही रे, थोड्या वेळासाठीच चालू केले रे लाईव्ह, एक जवळ एक दहा मिनिटासाठीच फक्त. बोल, काय चाललंय, कसं आहेस? बोल रे, गेलास का? अच्छा, हम्म. बोल, काय म्हणतोयस? Akash like done three, thank you Akash. Akash, Akash, Akash तुझ्या आशीर्वादाने. हो का? सॉरी यार, मला का कोणा मिळते अलिशा, जरा समजून घे मला काही टाइमसाठी, थोडा काही टाइम जाऊ दे, <laughs> मग सगळं व्यवस्थित पहिल्यासारखं रुटीन होईल. ठीक आहे. मैत्रेय हाय, अलिशा हाय, कदम भाऊ, उर्वी कुठे काय काय विकास आहात कुठे तुम्ही? विसरलात की आम्हाला? हम्म नेटवर्क इश्यू आहे. हा रे, आमच्या इथे सुद्धा वायफाय बंद आहे, डेटा चालू केलेला आहे, त्याच्यामुळे जास्त वेळ नाही घेऊ शकत लाईव्ह. ठीक आहे, मध्ये मध्ये जाऊ शकतं नेटवर्क. तुझा आवाज असा का येत आहे? कसा येतोय? कसा येतोय माझा आवाज? ती हो का? कुठे शोधतो बाबा? माझं चॅनल आहे, चॅनलवरच असते की मी. <laughs> कुठे जातो शोधायला मला तू? हा, मूर्ती लहान. अरे हे हाय रघु, हाय विकास. तू नाही नाही, मी नाही बाबा विसरत कुणाला बाबा, मी कुणाला नाही विसरत. हे हे विधान चुकीचं आहे बरं का, मला सगळे विसरतात, मी नाही कोणाला विसरत. काय बोलली समजलं नाही. अरे आकाश, मी म्हटलं आठवलं मला कुठला आकाश आहेस ते. <laughs> मी नाही तुला विसरत. हो का? मग कुठेच कमेंट नाही दिसत व्हिडिओ खाली, मग कसं काय लक्षात राहणार मला? मैत्रेय हाय रघु.
तू म्हणतो शोधत शोधत होतो, कुठे शोधत होता? असं वाटत नाहीये. अगं मीच बोलते बाळा, मीच बोलते, दुसरं कोण बोलणार? हम हम है. उर्वी उर्वी हरियाणा का छोरा. ए हाय रघु, हा पण तूच आहेस ना? अरे ए आता दाखवते की मेंबरशिप तुझी, तुझी मेंबरशिप दाखवते रघु. I am Akshu. हा मला आठवलं रे, मी सांगते कुणालाच नाही बाबा. फेस का नाही दाखवत? नाही रे ग, नाही, सॉरी यार, थोड्या वेळासाठी चालू केले. सो जशी नेहमी घेते लाईव्ह तशी नाही घेऊ शकत मी. ए हाय नीलू, हाय हाय गोपाल, हाय. हो ही हो झालं update. Thank you thank you Raghu, thank you so much बाळा. Gopal like done, thank you so much Gopal, thank you सर्व व्हिडिओ बघता त्याबद्दल. उर्वी तुझी तब्येत सांग. नाही यार, चालेल आपलं नेहमीच आहे, तशी बरी आहे रे. तू कसं आहेस बोल? तुम्ही सर्व कसे आहात? खूप दिवसांनी सर्वांशी बोलणं होतंय. पूर्वी नाही <laughs> आकाश, मी उर्वी. काय ग ताई विसरली होती काय? नाही रे बाबा नाही, नीलू कशी विसरेन मी तुम्हाला, कोणालाच नाही विसरले रे बाबा. मला सध्या नाही टाइम काढता येत आहे, पण येते आठवण बाबा, मला सगळ्यांची आठवण येते, सगळ्यांची म्हणजे सगळ्यांची आठवण येते मला. ठीक आहे नीलू, तब्येत कशी आहे? हो बरी आहे रे, बरी आहे नीलू. कुठे गायब झालेलास मग? आज काय फ्रायडे, आज चिकन चिकन आणलेली मी, तर कलेजी सुका केला आणि चिकन. हा आमचा बाबू गाणं बोलतोय. हाय रघु, अरे thank you so much यार, सिरियसली सगळ्या I D वरून मेंबरशिप घेतली का लगेच? Thank you so much बच्चा, thank you. Alisha, अगं बाबूलाही म्हणायला लाव आहे, त्या आय डीने मी मेंबरशिप घेतली आहे. I D hide आहे नाही माहिती रे, कारण की तू जे कमेंट्स केलेलेस ना ज्या ज्या I D वरून, ते मी सगळे अनहाईड केले. हॅलो ताई, हाय मोहन, हाय, कसं आहेस रे? कशी चालली आहे मॅरेज लाईफ? कलेजी की ए काहीही हा, ते काय असतं बाबा. मी जातो का रे बिझी?
बरं बाय. कुठे चालली आहे आयशा? आता मी थोडा वेळच आहे. पूर्वी रात्री किती वाजता लाईव्ह गेला? नाही रे विकास, हल्ली लाईव्ह वगैरे सगळं बंद आहे माझं. आणि रात्री तर काय विचारूच नकोस, रात्री तर मिळतच नाही घ्यायला. पण मी आता ना मला टाइम नाही मिळत ना, सो मी असं काम करता करता बॅक कॅमेरा करून घेऊ का? चालेल तुम्हाला सगळ्यांना? राहुल लव प्रज्ञा अश राहुल लव प्रज्ञा असं त्या आय डीचं नाव आहे. अच्छा ठीक आहे, मला कमेंट करते आय डीवरून, मग मी करेन हाईड. ताई आता मी फ्री झालो आहे आणि तू लाईव्ह नाही येत. अरे ना नीलू, काय करू, मला टाइमच नाही मिळत रे बाळा. स्वयंपाक करणार आहे. बरं बरं, कर कर. अलिशा स्नॅप. अगं काय आता ते स्नॅपचं अजून I D Tu me इन्स्टाच ओपन नाही केलं आहे दुसरी I D, कारण माझे दोन I D आहेत ना इन्स्टा, तो अजून अजून प्रोफाईल नाही ओपन केलाय. त्याने दिला असेल मला I D, नाही असं नाही, क्रिशने सेंड केला असेल I D, मला बोललेला. आमची लाईफच बेकार असं का म्हणतो मैत्रेय? माझ्या पहिल्या पोस्टवर त्या आय डीची कमेंट आहे. हो हो चालेल चालेल रघु, मी करते नंतर. हां ए हॅलो अनिकेत, हाय. त्या आय डीने मी मेंबरशिप घेतली आहे. हो चालेल चालेल रघु, मी नंतर बघते. झाला तुझा चहा वगैरे? टाइम काढत जाणार थोडा अर्धा तास. हो नीलू, मी काढत जाईन तुमच्या सर्वांसाठी यार. बघ जे जे लोक मला खरंच इम्पॉर्टन्स देतात ना, मी त्यांना कधीच नाही विसरत. आणि मी खास त्या त्या लोकांसाठीच थोडा वेळ का होईना मी लाईव्ह घेत असते. नाही तर खरं सांगू तर माझा आता असा मूड गेलेला आहे ना लाईव्हमधून, काही गोष्टीमुळे, काही लोकांमुळे, तर आता मला मनच नाही करत. सिरियसली तुम्ही बघत असाल मी लाईव्ह नाही घेत पहिल्यासारखी. मी खोटं नाही बोलत आहे इथे. पण तरी पण अशी पण काही लोक आहेत ना की ज्यांच्यासाठी घ्यावं लागतं मला. माझं मन करतं की यार मी थोडा वेळ का होईना मी बोलू. विकल्या आणि <laughs> हेच आहे ना अनिकेत, व्हिडिओ छान आहे. Thank you Aniket. बोललास की आता मी कमेंट नाही कर करू शकत, असं का बोललास तू? मला नाही कळलं. मी तुला विचारलं पण कमेंट खाली. अलिशा का ग? आहेत ग काही गोष्टी, तू नंतर आलेलीस, त्या अगोदर लाईव्हवर झाल्यात बऱ्याच गोष्टी झालेल्या आहेत ग. मी नाही सांगू शकत, मला आवडत पण नाही यार ते सगळं सांगत बसायला इथे सगळ्यांना. जे आहे ते आहे, मला माहिती आहे. अपडेटचा प्रॉब्लेम आला होता खूप. हा का? हा तेच त्या दिवशी नाही दिसलं ना. इमोशनल नको होस. हा रे, मग मी माझ्या कामावर फोकस करते. मी आता ना मला सतत तेच विचार तेच विचार, जेव्हा पण मी बघते ना. आलोय माझ्या शालू. काय नाही काय नाही, हे घे.
जाऊ दे, तो विषयच नको. माझ्या मेन ओके, काय असेल प्रॉब्लेम ना. मोहन काय झालं आहे ताई? नाही रे मोहन, ते मी नाही सांगू शकत. मला आवडत पण नाही सगळ्यांना सांगत बसायला. पण आहे जे जे माझ्या लाईफवर नेहमी असायचे अगोदर त्यांना माहीत असेल. मला तर काहीच माहिती नाही. नाही ना, तू कुठे कधीतरी येतोस <laughs> आणि लग्न झाल्यानंतर तू तर खूप बिझी झालास. अरे डान्सवर कसा करणार ताई कमेंट? का बरं? <laughs> मग असं का बरं? स्नॅपने मला सांग कसं. बरं ठीक आहे, सांगेन सांगेन. मी पर्सनली सांगू शकते यार, मी मला लाईव्हवर सगळ्यांना सांगायला नाही आवडत काही गोष्टी. असं होईल, मी त्यातून पण बाहेर पडेन मी. आणि रघु रघुच्या बोलण्याने खरंच मला खूप छान वाटलं. काय Raghu, thank you so much. खरंच thank you. जगाचं नाही करायचं कधी. हा रघु, काय झालं? काय साधेपणाने वागतो आणि त्या साधेपणाचा सगळेच फायदा घेतात आणि काही लोक आपल्याला मूर्खात पण. मला असं वाटायचं की आपण सगळ्यांशी प्रेमाने वागतो, मायेने बोलतो, सगळ्यांना समजून घेतो, तर मग आपण सगळ्यांसाठी चांगले असू असं नसतं. काही जण आपल्याला मूर्ख ठरवतात, काही जणांना वाटतं की ही खरंच मूर्ख आहे, मूर्ख आहे, बिनडोक आहे, हिला डोकं नाही. हं? आणि त्या गोष्टींचं खरंच लाईव्ह घ्यायला लागल्यापासून मला स्वतःबद्दल अनुभव आला. आणि ते काय सांगू, मला कधी कधी रडू पण येतं, पण म्हणून मी लाईव्हच नाही घेत, बंदच केलेली. पण ठीक आहे, असू दे. या सगळ्या गोष्टींचा पर्सनल लाईफवर परिणाम होता कामा नये. काही लोक स्वतःच रडगाणं सांगतात तिथे. त्रास तर मला पण खूप झालाय. मी पण डिप्रेशन वगैरे या गोष्टी नाही बोलू शकत, पण मी अजून पण त्यातून बाहेर नाही पडले. होतं असं की जेव्हा आपली काही चूक नसते आणि समोरची व्यक्ती आपल्याला दोष देऊन निघून जाते ना, तेव्हा काय त्रास होतो ना ते माझं मला माहिती आहे. मी मी आधी खूप छान होते, चांगलं चालू होतं माझं. मी लाईव्ह का घ्यायला लागले मला नाही माहिती. लोकांशी कनेक्ट झाले, जीव लावायला लागले लोकांना, भावासारखं मानायला लागले, बहिणीसारखं मानायला लागले, मैत्रीण म्हणून मानायला लागले कुणाला तरी. आणि त्या सगळ्या गोष्टींचा ना माझ्या पर्सनल लाईफवर खूप परिणाम झाला. असो, जाऊ दे. म्हणून मला आता फेस दाखवायला पण नाही जमत, एवढं मला हे झालेलं आहे. काही लोक बोलतात की आम्ही खूप मनापासून नातं की बनवलं, पण ते जेव्हा मनापासून असतं ना तर ते निभावलं पण जातं. तिथे विश्वास असतो, गैरसमज नसतात, समजून घेणं, अंडरस्टँडिंग, सगळ्या गोष्टी येतात. पण काही लोकांना मैत्री आणि बाकी नात्यांचा अर्थच नाही समजत मुळात. नाही ग, तू काय नाही केलेस.
ए ताई, काय लावलं हे रडणं, गप नाही यार. हो रे, जाऊ दे. मी आज हे last last time, first time आणि लास्ट टाइम रडले हा. मी यानंतर कधीच नाही रडणार, प्रॉमिस. आणि काय मिळणार आहे हे सगळं विचार करून, मला पण कळतंय. मी या सगळ्यातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करते. सगळ्यांना मी किती खुश दिसत असेल ना, मी डान्सचे व्हिडिओज टाकते असं नाही आहे. मला ते दाखवायला नाही आवडत, पण आज मला कंट्रोल नाही झालं यार. मला अं, सांगते काय, मला <laughs> नाही अनावर झालंय मला या गोष्टी. हाय कांचन, हाय. सॉरी, मी ब- पटकन अ, बोलता बोलण्याच्या नादामध्ये काहींच्या कमेंट्स मिस झाल्या. कसलाच विचार करू नका. नाही रे रघु, नाही. तुझ्या बोलण्याने मला खरंच खूप धीर मिळाला आणि खरंच thank you so much Raghu. आता मला प्लीज मला बोलायचं आहे पर्सनली. हो अलिशा, हो हो, बोलू बोलू. हाय कदम बाबाजी. ए हाय सचिन, हाय नीलू. नाही रडायचं. हो नीलू, नाही रडत. बोलले ना मी नीलू, आज हे फर्स्ट टाइम आणि लास्ट टाइम होतं. यानंतर नाही कधी मी विचार करणार या सगळ्या गोष्टींचा. It's okay, जाऊ द्या, सर्व ठीक होणार. समजून घ्या एकमेकांना. कोणामुळे अं, नाही पाडायची. हम्म मै मैत्री. हाय सचिन, हाय अलिशा. कधी हा ग, सध्या तरी काहीच बोलू नको यार. माझं कशातच मन नाही लागत. म्हणजे काय सांगू मी, माझं कोणाशी पर्सनली बोलणं वगैरे मन नाही करत आहे अलिशा, म्हणून बोलले थोडा टाइम द्या मला. मी पण आहे ना आधीपासून, मग मला कसं काय माहिती. तू हा तू तू तर खूप आधीपासून आहे रे बाबा, पण अं, तुझं येणं नव्हतं होत ना कधी. जेव्हा मी खऱ्या अर्थाने लाईव्ह घेणं चालू केलं तेव्हा तू नव्हतासच ना. तुला जास्त कोणी टेन्शन दिलं ना मला अ, कळव. मी आता फ्री टाइम आहे. <laughs> नाही रे बाबा, नाही. अगं थोडं बोल, मन मोकळे होईल. हा, म्हणूनच लाईव्ह चालू केली रे, म्हणूनच चालू केली. म्हणून अ, मी सध्या फेस लाईव्ह नाही घेऊ शकत, मला नाही जमत आहे. फक्त थोड्या वेळ मधून मधून बोलत जाईन तुमच्या सो सगळ्यांसोबत, ठीक आहे. कोणतं गाणं म्हण <laughs> हा बघ ना, कुठलं गाणं ते <laughs> गाणं म्हणतोय तो. मी पण काही माहिती नाही, पण फक्त एवढं बोलणार मी, कोणाचं ऐकून नका, कोणाचं ऐकू नका, मनाने एकमेकांना समजून घ्या. मी समजूनच घेत आले कांचन, पण मला नाही कोणी समजून घेतलं. हम्म. मी समजून घेतलं ना सगळ्यांना, त्याचंच मला हं, काय म्हणतात त्याला, त्याचंच मला बक्षीस मिळालं यार. हे सगळ्यांना समजून घेत आले ना, तर मला मूर्खात पाडलं गेलं.
कदम दादा, तुमचं लग्नाला हेच सॉन्ग. <laughs> हा, अजून तर शिकतोय ना, डान्स पण शिकतोय, गाणं पण शिकतोय बोलायला. चला, मी येतो नंतर उर्वीताई, कांचनताई. हो हो, चालेल सचिन, चल बाय बाय. विशाल दा, वहिनी तरी शोध. हा, तू तर तू काय करतोस काय नक्की ते सांग. रघु, माझ्या मेन I डीने मेंबरशिप जॉईन होत नाही अजून. अच्छा, ही I D आहे का? हां हां, तुझी मेन I D ही आहे, राईट. हां हां, ह्याच्यावरून नाही होत आहे का? ओके. चल ताई, बाय. ओके नीलू, बाय. कदम दादा, सफर का सबर का <laughs> सबर का फल मिठा. <laughs> हो, बरोबर आहे कांचनचं, बरोबर आहे कांचनचं. उशिरा का होईना खूप छान भेटेल तुला. अं, अलिशा माझ्याशी. हो ग, हो हो, चालेल. अगं हा, चालेल चालेल. हो अशी अलिशा, हो मी वाचते वाचते. <laughs> रघु bye bye, Raghu bye. मीठा नको तिखट, मीठ मिठा नको तिखट. <laughs> अच्छा, तिखट नका, तिखट चालून तिखट कसं चालेल? दोन्ही पाहिजे ना, है ना? मी तर बोलेल कोणाला काही सांगू पण नका, कारण याला त्याला सांगण्यापेक्षा मनात ठेवून सोडून द्या. मी कुठे सांगते कोणाला ना, मी लाईव्हवर काही बोललेले आहे आतापर्यंत, कोणाचं नाव देखील घेतलेलं नाहीये आणि इनडायरेक्टली सुद्धा असं कोणाला कळू दिलेलं नाहीये काही, आणि पर्सनली पण नाही कोणाला मी काही सांगितले. आणि राहिला प्रश्न अलिशा मला विचारते, तर अलिशाशी तर मी अजून एकदा पण पर्सनली नाही बोलले आणि ती तर कोणाला ओळखत पण नाही ना तिला काही माहीत आहे यातलं काही.
कैची दे.
मला पण नाही सांगणार का? तुला सांगितलं तरी तुला काही त्यातलं कळणार पण नाही. <laughs> बरोबर कांचू, इकडे तिकडे बोलून अजून वार्ता होतात. नाही, आणि खरं सांगू तुम्हाला तर मी अजूनपर्यंत ह्या विषयावर ना कुठली लाईव्ह घेतलेली आहे ना काही बोललेले आहे कुणाजवळ. खूप नवीन आहे इकडे, अलिशाला यातलं काहीच माहिती नाहीये. अलिशा कोणाला ओळखत नाही, तिला काय झालं ते देखील माहित नाही. ताई मला काय माहिती, असू द्या ताई, मला काय माहिती. हो रे, जे आहे ते मनात ठेवले म्हणूनच.
नाही ग नाही. अलिशा, अलिशा तू कुठे जातच नाही माहिती मला. फक्त गीतांजलीच्या लाईव्हला जाते कधीतरी माझ्यामुळे ते पण. हा, ती तुला नाही ग कांचन बोलत आहे. ती फक्त सांगते की नको सगळीकडे, म्हणजे कोणाला सांगू नकोस हेच. <laughs> कूलच आहे मी. <laughs> हा. हा, थोडा जाऊ दे, दुसरं बोलूया आपण. मी पण काही जास्त वेळ नाही घेते लाईव्ह, आपण नको त्या विषयावर नको. मी आता शांत आहे. दीदी मला सांगा. हो ना, जाऊ द्या परत रडाय नाही. तेच बोलले ना कांचन, आता हे फर्स्ट आणि लास्ट टाइम होतं. मी या अगोदर पण कधीच नाही रडले इकडे. मी मनामध्येच ठेवले माझं दुःख आणि जे काय असेल ते. आणि या नंतर पण मी कधीच नाही बोलणार या टॉपिकवर आणि ना कधी रडणार. नाही हो ना. असं काय झालं आता ते मनात ठेवून ठेवूनच मला आज पटकन हे झालं, इमोशनल झाले मी. रडून कमजोर होतो नेहमी, हसून सोडायचं सर्व. हो बरोबर, सांगणार पण नाही. मैत्रेय गुड गर्ल. काय नाही. <laughs> काय माय काका? <laughs> हो, माका काका म्हणता. हा हा, ती ती काका म्हणते. त्यांची ओळख आहे ना आधीपासून. <laughs> दुसऱ्या लाईव्हलाच होती त्यांची ओळख. माझ्या इथे आले तेव्हाच मी म्हटलं, अरे तुम्ही दोघं ओळखता एकमेकांना. मला कोकणी खूप आवडते. हा, <laughs> काकी बघ सांगितलं ते नाही होत आहे तिच्याने. हम्म, तिला सांगितलेलंस ना. निलेश ए, हाय निलेश, हाय, शुभ संध्याकाळ. कसा आहेस रे?
सेनोरा, अरे बापरे <laughs> सेनोरा, आज कसं काय बाबा तुम्ही कशा आहात तुम्ही सेनोराजी? निलेश, जय शिवराय, जय शंभूराजे ताई, जय शिवराय, जय शंभूराजे. कांचन चला bye all, take care, bye Kanchan, bye. तू पण काळजी घे, चल बाय. निलेश कसा आहेस बोल. बरं झालं आलास ते, मी आता बंद करणार होते पण पटकन आलास तू त्याच टायमाला, बरं झालं थोडा वेळ बोलणं तरी होईल तुझ्यासोबत. आता रडू नको बरं का ताई, छान राहा. ओके होच कांचन, नाही नाही ग. ताई तुम्ही यूट्यूब बघ ताई तुम्ही यूट्यूब बघतात? हा, यूट्यूबवर चॅनलवर मी काम करते ना, मग बघतात म्हणजे. कांचन बाय. कदम दादा, कदम काका राहू दे तुमचं, तुम्हाला जावई हुडका आता. ए काय काही बोलतेस अलिशा? अरे बापरे, अजून लग्न नाही झालं. युट्यूब शॉर्ट्स बघतात का कोणाचे? हा मी बघते ना, बघते तर बाकीच्यांचे पण बघते, असं थोडी आहे की स्वतःचे, बाकीच्यांचे सगळ्यांचे बघते. जेवढ्यांना सबस्क्राईब आहे तेवढ्या सगळ्यांचे शॉर्ट्स बघते की. परत काय परत करत आहेस ना लग्न? कोणाला म्हणते अलिशा? काय चाललंय? सेनोरा असंच. ओके ओके, अच्छा तुझं चॅनल आहे का सेनोरा? एक झालं आहे तिचं लग्न. म्हणजे लग्न झालंय कधी? काही हं? नाही नाही, दहा काय दहा बारा ना. <laughs> हा बघ तरी काही बोलते. ए चला, हा कॉल येतोय, आपण बोलू नंतर. हा थोड्या सर्वांना.